अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. श्री अंबिकाय नमः. श्री पार्वती अंगभूते अखिल जगासी सुखदाते भावे नमन करीतो तूते पुढे ग्रंथ चालवावया. पूर्वाध्यायाचे अंती चरित्र महिमा वर्णिला निगुती तैसेची जाण फलश्रुती देवीने स्वमुखी कथियेली. आता पुढील कथेचे श्रवण भावे करावे हो श्रोते सज्जन, जेणेकरुनी अंतःकरण सुखावे अपूर्व लाभे जेवी. मेधा म्हणे सुरथा लागून हे देवी महात्म्य केले कथन. या प्रकाराचा प्रभाव पूर्ण त्या देवीचा असे की जी या जगाते करी धारण भगवती विष्णू माया जाण, जिने ज्ञान केले उत्पन्न अज्ञानही निर्मियले. तू आणि हा वैश्य जाण तैसेची अन्य विवेकी जन, तिने मोहिले म्हणून मोहाते तुम्ही पावला. अन्य जे का सकळ जन मायेने मोहिले संपूर्ण, त्या मायेते तुम्ही शरण जावे परमेश्वरी ती. तिचा आराधिता केवळ नरासी देतसे स्वर्गफळ, भोग मोक्ष ते तत्काळ देतसे जगदंबा. मार्कंडेय म्हणे शिष्यासी मेधा ऐसे बोलिला नृपासी, ऐकोनी त्याची या वचनासी काय करिता जाहला. ममत्व आणि राज्यहरण तेणे वैराग्य पावला जाण. मग ऋषी ते करुनी नमन तपा कारणे निघाला. तैसाची वैश्य जाण ऋषी लागी करुनी नमन, तोही वैराग्याते पाहून तपा कारणे निघाला. अंबेच्या दर्शना लागुनी रम्य नदी पुलीन पाहुनी राहते झाले तये स्थानी तप करीत तेधवा. तो वैश्य आणि नृपती देवी सुक्ताचा जप करीती दोघे वाळवंटी निश्चिती आराधिते झाले. देवीची प्रतिमा महिमयी करोनी आराधिली त्याही, पूजे ते करीते जाहले पायी पुष्पधूपाग्नि तर्पणे. आणोनिया पुष्पे अमुप लावूनिया धूपदीप फल नैवेद्य अर्पुनी जप करीते झाले भावेसी. दोघे राहुनी निराहार अल्पाहारी राखिले शरीर, देवीचे ठाई मन एकाग्र नियमाते धरिते झाले. निज गात्राचे काढूनी रक्त देते झाले बली निश्चित. ऐसे 3 वर्षेपर्यंत आराधिती देवीसी. मग 3 वर्षानंतर देवी संतुष्ट झाली त्यावर स्वरूप धरुनी साकार प्रत्यक्ष बोलती झाली. दोघांसी बोलली जगन्माता जे मागणे ते मागा आता, इच्छिले पावाल तत्वता मजपासूनी सर्वही. हे नृपा हे वैश्या जाण संतुष्ट झाले तुम्हा लागून, आता मागाल ते देईन बरे तुम्हासी निर्धारे. मार्कंडेय म्हणे नृपनंदन मागता जाहला देवी लागून, माझे राज्य मज अर्पण याची जन्मी करावे. मज कारणे द्यावे बळ मारीन शत्रूसी तत्काळ, तैसेची त्यांचे सैन्य सकळ निर्दाळीन क्षणार्धे. आणि अन्य जन्माचे ठाई मज राज्य द्यावे सर्वही, कोटी कल्प गेलिया पाही राज्य माझे न जावे. सर्वही हा ब्रह्मांड गोळा नाश पावलिया सकळ, माझे राज्य अक्षयी अढळ कधी काळी न जावे. म्या अमर असावे निश्चिती, माझी कधी न भंगावी स्मृती, जरा रोगाची स्थिती माझे ठाई नसावी. त्यानंतर वैश्य बोलिला वैराग्य जाहले तयाला, ज्ञाना ते मागता जाहला देवी कारणे ते काळी.
संगरहित द्यावे ज्ञान, माझे मी हे नसावे भान. पुन्हा जन्म मरण ब्रह्म निर्गुण व्हावे म्या. ऐकोनी दोघांची या बोला देवी बोलली नृपाला, स्वल्प दिवसात राज्य तुझला प्राप्त होईल निश्चिये. सकळ शत्रू ते मारून राज्य पावसी अखंड जाण, सर्व सुखांते पाहून सार्वभौम होशील. पुढे पाहुनी मृत्यू उत्तम सूर्यापासून पावसी जन्म, सावर्णी मनु होईल नाम राजा होशील अक्षयी. वैश्यवर्या मजपासून तुवा वांछिला वर पूर्ण, त्या श्रेष्ठ ज्ञानाते मी देईन होईल ज्ञान तुझ लागी. अहंकार ममत्व जाण तुझे जाईल निरसून, समाधी लागुनी ब्रह्मपूर्ण जीवनमुक्त होशील तू. मार्कंडेय म्हणे शिष्यासी, जे जे इच्छिले त्याही मानसी, तदनुसार वर दोघांसी देती जाहली जगदंबा. भक्ती करुनी दोघे स्तविती, तव गुप्त जाहली भगवती. दोघे पाहुनी वरांप्रती धन्य होते जाहले. असो या प्रकारे सत्वर पावोनी देवी पासूनी वर, सर्व क्षत्रियांमध्ये थोर सुरथ राजा जाहला. तो होऊन या सार्वभौम सुख भोगिले अनुपम, मग गती पाहुनी उत्तम सूर्यपुत्र जाहला. सूर्यापासूनी पावला जन्म सावर्णी मनु जाहले नाम. सर्व मन्वंतरात परम अष्टम होता जाहला. पंचभूते लय पावती तेव्हा तद्रूप होय नृपती, मागुती जाहली या भूतस्थिती मनु होईल आठवा. त्रयोदश अध्यायापर्यंत देवी चरित्र परमाद्भुत मार्कंडेय शिष्यासी निश्चित अत्यादरे निवेदिले. हेची नैमिषारण्ये सूते निवेदिले शौनकादिकांते. जे का तुम्ही पुसले माते ते हे तुम्हा निरूपिले. असो या प्रकारे करून दिधले सुरथासी वरदान आणि समाधी वैश्या लागून वरप्रदान अर्पिले. देवीच्या प्रसादे करून दोघे जाहले धन्य जाण. पुढील या अध्यायी निरूपण प्राधानिक रहस्य असे ते. याचे करिता श्रवण पठण सर्व संकटे जाती निरसून, उत्तम ज्ञान प्राप्ती पूर्ण होय येणे करुनी. सर्व संपदांची प्राप्ती सकल पीडा नाश पावती. अंती बरवी पाऊनी गती स्वानंदी निमग्न राहे तो. ऐसे चरित्र सुरस गहन तैसेची अपूर्व यांचे श्रवण. पदापदाचा अर्थ जाण या अध्यायी निरूपिला. जैसे व्यासे कथन केले आणि देवीने बोलविले तैसेच येथे वर्णियेले, संशय नाही सर्वथा. त्या देवी कारणे नमन आमुचे असो भक्ती करून. वर्णे ग्रामस्थ राम ब्राह्मण शरण भावे जगदंबे. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महासरस्वत्याख्याने सुरथ वैश्यवरप्रदान नाम त्रयोदशोऽध्यायः. श्री जगदंबार्पणमस्तु. इति श्री देवी महात्म्ये त्रयोदशोऽध्यायः.